पुणे महानगरपालिकेत कर्तव्य बजावत असताना दोन कामगारांचा अपघाती मृत्यू झाल्याच्या घटनेने खळबळ आहे या प्रकरणावरून कामगार हितरक्षक संघ महाराष्ट्र राज्य ही संघटना आता आक्रमक झाली असून मृत कामगारांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी संघटनेने एल्गार पुकारलाय पुण्याच्या पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत प्रशासनाच्या गलथान कारभाराचा पाढा वाचण्यात आलाय कामगार संघटनेने दिलेल्या माहितीनुसार पुणे महापालिकेत काम करत असताना दोन कामगारांचा मृत्यू झाला रंगनाथ सोनमने नऊ डिसेंबर, डिसेंबर दोन हजार ला मृत्यू राहुल गोसावी मृत्यू आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस या दोन्ही कामगारांचा मृत्यू कामावर असताना झाला मात्र घटनेला काळ लोटूनही त्यांच्या वारसांना अद्याप न्याय मिळालेला नाही पत्रकार परिषदेत संघटनेचे कायदेशीर सल्लागार अॅडव्होकेट शुभम रमेश राव साके यांनी अनेक गंभीर कायदेशीर मुद्दे उपस्थित केले त्यांनी आरोप केला की संबंधित ठेकेदारांचे टेंडर कालबाह्य झाले असतानाही त्यांना बेकायदेशीरपणे काम सुरू ठेवू देण्यात आले सर्व धक्कादायक बाब म्हणजे या कामगारांचा कोणताही विमा उतरवण्यात आला नव्हता किंवा त्यांना ईएसआयसी सारख्या महत्त्वाच्या योजनांचा लाभही देण्यात आला नव्हता यामुळे या, या कामगारांच्या मृत्यूनंतर त्यांचे कुटुंबीय अक्षरशः वाऱ्यावर पडले आहे कामगार हितरक्षक संघाने यावेळी पुणे महापालिकेतील भ्रष्ट कारभारावरही जोरदार टीका केली कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या ठेकेदारांना पाठीशी काप घातले जात आहे असा सवाल संघटनेने उपस्थित केला टेंडर प्रक्रिया आणि कामगारांच्या सुरक्षा नियमांचे उल्लंघन होत असताना प्रशासन डोळेझाक करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला महापालिका प्रशासनाने जर या मृत कामगारांच्या कुटुंबांना न्याय दिला नाही आणि दोषी ठेकेदारांवर कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला या पत्रकार परिषदेमुळे आता पुणे महापालिका प्रशासन काय पावले उचलणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे सर्वांना नमस्कार जय हिंद जय भारत कामगार हितरक्षक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बरेचसे कामगारांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम गेल्या दहा वर्षापासून अध्यक्ष शरदजी यांच्या यांच्यामार्फत करण्यात येत आहे मी अॅडव्होकेट शुभम रमेशराव साके कामगार हितरक्षक संघ कायदेशीर सल्लागार आणि पॅनल ऍडव्होकेट सदरील निवेदनांद्वारे आज आम्ही प्रेस समोर तीन ते चार निवेदन असे घेऊन आलेलो आहेत का ज्यामध्ये कुठल्याही पद्धतीने आम्हाला पालिकेकडून असो किंवा जे प्राधिकृत अधिकारी आहेत त्यांच्याकडनं आम्हाला कोणत्याही पद्धतीने प्रतिसाद मिळत नाहीये त्यांच्याकडे आम्ही बऱ्याचदा पाठपुरावा करून देखील त्यांनी आम्हाला आमच्या निवेदनांना केराची टोपलीच दाखवलेली तर सदरील विषय घेऊन आज आमच्याकडे शेवटचा पर्याय असा होता तर प्रेस कॉन्फरन्स एक आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही याला वाचा फोडण्याचं काम आज करत आहोत सर्वात प्रथम मुद्दा एक असा आहे का यामध्ये पालिकेअंतर्गत जे लोक काम करणारे आहेत त्या काम करणाऱ्या लोकांच्या जीविताच्या प्रश्नावर आम्ही मुद्दा उपस्थित केला त्याला देखील कोणताही प्रतिसाद देण्यात आलेला नाहीये काही लोकांचे त्यामध्ये अनफेअर लेबर प्रॅक्टिस अंतर्गत काम करत असताना मृत्यू झालेला आहे त्यामध्ये कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नाहीये ना पालिका जबाबदारी घेते ना त्यांचे ठेकेदार जबाबदारी घेतात आज त्यांचे कुटुंब अगदी उघड्यावर पडलेले आहेत आणि सदरेल विषयाकडे लक्ष वेधण्याचं काम कामगार हितरक्षक संघामार्फत करण्यात येत आहे आणि त्याला इथून पुढे कुठंतरी फळ प्राप्त होईल अशी आम्हाला आशा आहे दुसरा एक मुद्दा आहे का जे अनाधिकृत कामगार कायद्यांचे ते सातत्याने उल्लंघन करत आहेत अनफेअर लेबर प्रॅक्टिस अंतर्गत जेव्हा कोरोनाच्या तीन लाटा येऊन गेल्या तेव्हा सेवाभावी पद्धतीने या लोकांनी का लो तिथं का लो काम केलेलं आहे की आम्हाला समाजाला सेवा द्यायची आहे त्यामुळे आम्ही थोडासा ओव्हरटाईम करतो तर त्यांच्या या प्रवृत्तीचा दुरुपयोग असा झाला या लोकांना सवय पडून गेली ठेकेदारांना पालिकेला त्यांच्याकडनं ओव्हरटाईम घेण्यासाठी आणि त्यांना हे कळून चुकलं की ही लोक कामं करतायत मग समाजाच्या हितासाठी जर ह्या लोकांनी स्वतःचं सॅक्रिफाईस केलं तर आज कुठेतरी त्यांना न्याय देण्यासाठी कुणीही पुढे येताना दिसत नाही जुनेच नियम लागू आहेत त्यांना कोणत्याही पद्धतीने ओव्हर टाईम आणि नियमांच्या अटी शर्तींचं पालन करून पेमेंट दिलं जात नाही आणि हा एक मुद्दा खूप महत्वाचा आहे त्याच्यानंतर काही नियम असतात ज्या वेळेस एखादा व्यक्ती पालिकेमध्ये कामाला आ, जातो त्याच्या श्रेणी गटावरून त्याच्या त्या नियमांचं लागू कसे केले जातील ते ठरतं पण यामध्ये तीन आपत्ती असलेले व्यक्ती सुद्धा वारंवार आपल्याला असं दिसतंय की नियमांचं उल्लंघन करून कुठल्या युनियनच्या युनियन, पा, युनियन त्यांना पाठीशी घालते आणि त्यामध्ये नियमांचं उल्लंघन करून देखील त्या लोकांना कामावर ठेवलं जाते आणि प्रशासन देखील त्यांना पाठीशी घालते आणि कुठंतरी समजा एखाद्या संघटनेने त्याच्या विरोधात आवाज उठवायचा प्रयत्न केला तर हायकोर्ट हे लोक अप्रोच करतात आणि त्यामध्ये स्टे आणतात म्हणजे असं होतंय का जो व्यक्ती नियमात बसतोय त्या व्यक्तीला यामध्ये काम दिलं जात नाही आणि जे नियमबाह्य लोक आहेत पण युनियनशी संलग्न आहेत त्या युनियनच्या लोकांना यामध्ये निगेटिव्ह इन्फ्लुएन्स दिला जातोय आणि अशा पद्धतीने इतर कामगारांवर आतोनात होणारा अन्याय आज कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आम्ही पत्रकार संघामध्ये येऊन या सगळ्या गोष्टी ओपनली सांगणार आहोत इथून पुढची माहिती अध्यक्ष शरदजी देतील तुम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे आता पुढची दिशा काय आता जसं आता आमचे ॲडव्होकेट वकील साहेब साहेबांनी जी आम आपल्याला माहिती दिलेलीच आहे पूर्णपणे पण पन त्याहून पुढे एक मला सांगावं असं वाटतं की जे ड्रायव्हर्स ऑन ड्युटी मृत्यूमुखी पडलेत त्यांच्या घरच्यांना म्हणजे जसं की राहुल गोसावी झालं तर राहुल गोसावीच्या बायकोला आमच्या संघटनेची ठाम भूमिका आहे की त्याच्या बायकोला कायम स्वरूपी नोकरी देण्यात यावी जेणेकरून त्याला तीन मुलं आहेत ते पुढची वाटचाल त्यांना म्हणजे सोपी पडेल दुसरी गोष्ट डब्ल्यू सीची जी पॉलिसी दिली गेलेली होती कॉन्ट्रॅक्टरकडनं ती टेंडर संपल्यामुळं त्यांनी रिन्यू नाही केली आणि त्याच काळामध्ये हे अपघात घडलेले दोन्ही पण आज ठेकेदार म्हणतो टेंडर दिलं नाही म्हणून मी रिन्यू नाही केली पॉलिसी पण ह्याच्याशी आम्हाला संघटनेला काही म्हणजे संबंध नाहीये बॉटम लाईन दोन जण डेट झालेली ऑन ड्युटी तर आमच्या संघटनेची मागणी अशी आहे की दोन्ही ठेकेदार आणि दोन्ही ड्रायव्हरांना पंचवीस पंचवीस लाख रुपये मदत करावी आर्थिक मदत दुसरी गोष्ट ते लोक प्रिन्सिपल एम्प्लॉय म्हणून महानगरपालिकेचं काम करत होते महानगरपालिकेने दोघांच्या घरच्यांना प्रत्येकी एकाला कायम करून घेण्यात यावं अशी हो। संघटनेची ठाम भूमिका आहे जर ह्या घटना ही जर कधी आमच्या मागण्या मान्य नाही करते त्याच्या पुढची भूमिका आमच्या आंदोलनाची असणार आहे जणांचा असा प्रॉब्लेम आहे तुम्ही दोन जणांची नावं सांगितलेली आहे अजून किती जणांचा या बाबतीतला प्रॉब्लेम आहे कुणी आजारी असले लोकांचा किंवा मृत्यू पावलेला लोकांचा आता सध्या आठ डिसेंबरला जीसीपी खाली एक राहुल गोसावी वारलेत नऊ तारखेला हार्ट आट अटॅक आट येऊन बीआरसी मध्ये एक ड्रायव्हर वारले तर हे फ्रेश इन्सिडेंट आहेत असे भरपूर इन्सिडेंट आहेत की ते सांगता येणार नाही आता इथे कारण की पंधराशे ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतात आणि आमची ठाम भूमिका आहे हे ड्रायव्हर सगळे टेक्निकल आहेत रोज रस्त्यावर असतात कचऱ्याच्या गाड्या घेऊन अँब्युले असतात असतात ब्रिगेडच्या म्हणजे महानगरपालिकेमध्ये जेवढ्या गाड्या आहेत त्या नव्वद टक्के गाड्या आपले कॉन्ट्रॅक्ट बेसचे ड्रायव्हर चालवतात तर ही डब्ल्यू सीची पॉलिसी न देता जसं की आधी ईएसआय होता ईएसआय मध्ये सगळं कव्हर व्हायचं करोडच्या सुविधा मिळायच्या पण ती ईएसआय पगारची लिमिट वाढल्यामुळे एकवीस हजाराच्या वर पगार गेल्यामुळं ते ईएसआयमधनं रिमूव्ह झाले सगळे ड्रायव्हर तर यांनी काय केलं आ, त्या पॉलिसीच्या बदली डब्ल्यू सीची पॉलिसी दिली परंतु डब्ल्यू सीच्या पॉलिसी मध्ये दोन ते पाच लाख रुपयाचा फंड मिळतो फक्त ते पण कोर्टाला चॅलेंज केल्यानंतर पण एक रुपयाची गोळी सुद्धा मिळत नाही त्याला पण नाही मिळत नाही त्याच्या फॅमिलीला पण नाही तर संघटनेची एक ही मागणी आहे की यांना असा एक कव्हरेज द्यावं हो की जेणेकरून असे काय अपघात घडले किंवा घरात कुणी आजारी पडलं किंवा स्वतः ड्रायव्हरचं काय झालं तर त्याला त्याच्यात ना काय उपचार घेता येतील मोफत मध्ये कारण की महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये पण आपले महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्ट ड्रायव्हर गेले तरी तिकडे त्यांना पैसे द्यावे लागतात तर असे प्रकार थांबवावे महानगरपालिकेने कारण की, की आज कायम ड्रायव्हरपेक्षा आपले कॉन्ट्रॅक्ट बेसचे ड्रायव्हरचं खूप मोठं योगदान आहे कोविड काळामध्ये सगळं काम आपले जवळजवळ जव़़ नव्वद टक्के कॉन्ट्रॅक्ट बेसचे ड्रायव्हरच करायचे आज बारा तास काम करून सुद्धा पण त्यांना एक रुपया ओव्हर दिला जात नाही दुसरी महत्वाची गोष्ट महानगरपालिकेने दोन्ही कॉन्ट्रॅक्टरशी असा एग्रीमेंट केलंय दहा दहा तासाचं जे की अख्ख्या भारतात कुठे अग्रिमेंट नाहीये नियमाने आठ तासच काम द्यायला पाहिजे असं मोदी साहेब पण म्हणतात आताचे नवीन कायद्यानुसार पण आठ तासच सांगतात ते तरी सुद्धा या आपल्या महानगरपालिकेत सगळ्या कायद्याचं उल्लंघन चालू आहे सर आणि उघडेपणा ऐका हे हा जो विषय तुमचा आहे तो विशेष करून सफाई काम करण्याबद्दल ड्रायव्हर्स बद्दल ड्रायव्हर सफाई काम सफाई काम आता सफाई कामगार मध्ये स्वतंत्रता अगोदर कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धत होती बाबासाहेबांनी संघटना लिहिली त्यावेळेस सांगितलं की बाबा यांना परमनंट नोकरी द्यायला पाहिजे तर मुळात तुम्ही हे जी कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धत आहे ज्याच्यामध्ये सफाई कामगारांकडनं माल्स कव्हेंजिंग केलं जातात त्यांना लाडबागे समितीच्या शिफारशी जी आहेत त्याचे फायदे दिले जात नाही ह्याच्यावर का नाही लढत तुम्ही म्हणजे ह्या घटना घडणार नाही काही बरोबर आहे तुमचं आता जे तुम्ही प्रश्न विचारला आहे ऑलरेडी आपण ह्याच्यावर पत्र व्यवहार केलेले आहेत जसं की सुप्रीम कोर्टाचा निर्णय दोनशे चाळीस दिवस जो कामगार काम करतो त्याला रिसर कायम करून घ्यावा ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही पत्र व्यवहार केलेत पण महानगरपालिका कुठल्याही प्रकारे रिस्पॉन्स द्यायला तयार नाही त्यांचे पगार तरी वेळेवर येतात का पगार वेळेवर येत नाहीये माल स्कॅनिंग वर तुम्ही आतापर्यंत काय काम केलं जे आजही चालतं सुप्रीम कोर्टाने तरी डिनाय केलं जगभरात मध्ये माल स्कॅनिंग अलाउड नाहीये आहे त्याच्यामध्ये असं असतं जी महानगरपालिका आहे आता आम्ही नगर परिषदांचे लेबर कोर्टामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याचशा ट्रिब्युनल्स मध्ये या केसेस आम्ही दाखल केलेल्या आहेत या सगळ्या आस्थापनांचं या स्थानिक स्वराज्य समितींचं असं झालेलं आहे का जोपर्यंत प्रकरण कोर्टासमोर जात नाही आणि त्यामध्ये निर्णय पारित होत नाही तोपर्यंत यांची हालचाल नाही होत तर कुठंतरी शासनाने याच्यामध्ये सुमोठो दंड लावण्याचं काम केलं पाहिजे का कायदा जर पारित आहे कायदा पारित असताना तुम्ही त्याची अंमलबजावणी करत नाही कोर्टाच्या ऑर्डरची वाट पाहता आणि लोकांचं शोषण करत राहता याच्यावरती कुठंतरी शासनानेच दखल घेऊन कारण आम्ही किती लोकांचे किती नगर परिषदांचे किती कामगारांचे प्रकरण दाखल आहे ते फॉलो करत नाही त्याच्यामध्ये त्यांचं असं होतं का बाबा तुम्ही कोर्टाचा निर्णय घेऊन या मग आम्ही त्यांना पगाराचा फरक पण देऊ मिनिमम वेज प्रमाणे त्यांना आम्ही पैसे पण देऊ लांबची गोष्ट आहे त्यांना बेसिक जे सेफ्टी इक्विपमेंट ते सुद्धा पुरवले जात नाही त्याच्यावर ऍक्शन संघटनेच्या कडनं काय खूप त्याच्यामध्ये मॅल प्रॅक्टिसेस चालतात आज दोन लोक जी मयत झालेली आहेत त्यांच्याच कुटुंबियांना न्याय द्यायला जर पालिका कमी पडत असेल तर आपण तर असं खूप पुढचं बोलतोय तर त्याच्यावरती संघटने मार्फत आम्ही संदर्भात तुमच्या संघटनेची काय भूमिका ती जी दोन लोक काम कर्तव्य बजावत असताना मयत झालेली आहेत त्यामध्ये धक्कादायक बातमी अशी समोर आलेली आहे त्यांचं जे टेंडर घेणारा कॉन्ट्रॅक्टर होता ज्याच्या मार्फत ही लोक कामाला होती त्याचं टेंडर एक्सपायर होऊन दोन महिने उलटलेली होती याच्यामध्ये असं असतं त्यांना सरकारने कव्हरेज दिलेलं आहे तुमच्यावरती जर काम करत असताना काही वाईट वेळ आली गव्हर्नमेंटने तुम्हाला कव्हर केलेला आहे त्यासाठी पॉलिसीज इश्यूड आहेत पण टेंडरच रिन्यू नसल्यामुळे त्या लोकांना त्या पॉलिसीज ऍप्लिकेबल नव्हत्या आज त्यांचं संपूर्ण कुटुंब वाऱ्यावर तर त्या मुद्द्यावरती पालिका प्रशासन आणि ठेकेदार यांचे काही आर्थिक लागेबांधे आहेत का किंवा कोणत्या लेवलचा एक भ्रष्टाचार पालिकेमध्ये चाललाय याची उकल करण्यासाठी आम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांच्या सचिवांना भेटून एक निवेदन देणार आहोत आणि त्याच्यामध्ये जो काही गौडबंगाल झालेला आहे तो बाहेर काढणार आहोत कारण अशाच जर घटना सातत्याने होत राहिल्या तर कामगार मेल्यानंतर त्याच्या कुटुंबाला मागण्या मागण्याखिरीज दुसरा पर्याय